Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 November. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवीबंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
आदरणीय प्राजक्त दादा तनपुरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं ही सभा या ठिकाणी आयोजित केली. या सभेसाठी उपस्थित असलेले मंचावरील सर्व मान्यवर, या सभेसाठी खाली बसलेले सर्व जाणते कार्यकर्ते, एकनिष्ठ कार्यकर्ते, एका जीवाचे कार्यकर्ते व माझ्या माता भगिनींनो, मला वाटतं की दादा तुम्ही मला अगदी 2 नंबरच्या विकेटला ठेवलं. आता काय बोलावं, तुम्ही कर्डिल्यांना भरपूर धुतलं, आता बोलायचं काय ह्याची पंचायत मला पडली. कारण तुम्ही मंचावरच्या लोकांनी जरी माझे भाषण ऐकले नसले तरी ह्या राहुरी तालुक्यातल्या प्रत्येक गावात मी गेलो आणि तिथं मी भाषण केलेलं आहे. प्रत्येक गावात मी गेलेलो आहे. मग आता बोलायचं काय? पहिल्यांदा बोलू आपण दोन्ही उमेदवारावर. आपला उमेदवार म्हणजे एक व्हिजन असणारा उमेदवार, उच्च शिक्षित उमेदवार, सहनशील उमेदवार आणि अत्यंत चांगली संस्कृती असणारा उमेदवार. कर्डिले साहेबांनी त्या दिवशी मला वाटतं भाषण केलं का तनपुरे घराणं गुंडगिरी करतं, गुंड प्रवृत्तीचे. मला एक प्रश्न त्यांना विचारायचा की दादा, आता जर त्यांची सभा संपली असेल तर त्यांना इकडं बोलू, तुम्हाला दोघालाही समोर उभा करू.
दोघांचे चेहरे चांगले पहा, गुन्हेगार तुम्हाला लगेच कळेल. अरे तुम्ही ही भाषा करता, तुम्ही जन्मजात 302, आम्हाला हे शिकवता, तुमच्याकडून ही अपेक्षा नाही. मग भरपूर प्रचार मी या तालुक्यात केला. आयला मला ताण लागल्यासारखी झाली, मला कर्डिलेला पाणी पाजायचंय हो. पूर्ण तालुकाभर मी सभा घेतल्या, छोट्या छोट्या मिटिंगा घेतल्या, बैठका घेतल्या आणि त्या बैठकाच्या माध्यमातून मी प्रत्येक गावात दादांनी काय काम केलं आणि 10 वर्ष शिवाजी कर्डिले आमदार होते त्यांनी काय काम केलं याचा मी पूर्ण आढावा घेतलेला आहे. छोट्या छोट्या गावात गेलो, अगदी चिंचाळ्यासारखं 700 मताचं गाव, दादानी 9 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. एकही गाव आणि एकाही गावातल्या माणसाने मला सांगितलं नाही की दादानी आम्हाला 25 लाख निधी दिला, दादानी आम्हाला 50 लाख निधी दिला. सर्वांनी सांगितलं, कोणी सांगितलं 5 कोटी रुपये निधी दिला, कोणी सांगितलं 10 कोटी रुपये निधी दिला. काल तांदूळवाडीत गेलो, त्यांनी सांगितलं 18 कोटी रुपये निधी दिला. सकाळी मानुरीत गेलो, त्यांनी सांगितलं 6 कोटी रुपये निधी दिला. एवढा मोठा निधी हा व्हिजन असल्याशिवाय आणि शिक्षण असल्याशिवाय मिळत नाही, हे ध्यानात ठेवा. मग आपले दादा उच्च शिक्षित आहे, आपले कर्डिले वढून ताडून मला वाटतं चौथी शिकलेले असतील, याच्यापेक्षा जास्त काय मला त्यांचं शिक्षण दिसत नाही. आणि मग मला सांगा, तुमचं शिक्षण नाही, तुमची वागणूक चांगली नाही, तुमच्यात सुसंस्कृतपणा नाही, तुम्ही सभ्य नाही, बरं हे सगळं सोडा, तुमची उंची सुद्धा नाही, मग तुम्हाला विधानसभेत कशाला जायचं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी? आवळा आवळा, मग तुम्हाला का जायचं? अरे बाबा, तुम्ही 25 वर्ष आमदार होतात, 5च वर्ष दादा आमदार होते, त्यातले 2.5 वर्ष दादा राज्यमंत्री होते. खऱ्या अर्थाने त्यांना एकच वर्षाची संधी राज्य मंत्रिमंडळाची मिळाली, कारण 1.5 वर्ष कोरोनाची महामारी होती.
मग ही 1 वर्षाची मंत्रिपदाची संधी, 5 वर्षाची आमदारकीची संधी, कर्डिले साहेब तुम्ही 25 वर्षाचे काम नाही करता आलं तुम्हाला राहुरी नगर आणि नगर नेवासा मतदारसंघात, हे आमच्या दादाने एका वर्षात करून दाखवलंय. आणि मग कशाला पाहिजे, काय करायचं, का जायचं तिथं? आता ते काय म्हणले, माझी शेवटची निवडणूक आहे. हो, तुमची आता ही शेवटचीच आहे, परत तुम्हाला संधी नाही, परत तुम्हाला संधी नाही. एवढं मोठं काम दादानी ह्या तालुक्यात उभं केलंय. अहो मला सांगा, एक आमदार एका वर्षाला 5 कोटी रुपये निधी असतो दादा, बरोबर ना? जर माणसाकडे व्हिजन नसेल तर मग तो काय देऊ शकतो? 3 लाखाचा सभा मंडप आणि 1 लाखाचा हायमॅक्स. हे कुणी दिलं? हे व्हिजन नसणाऱ्या माणसाने दिलं. मग हा झाला आपल्या दोन उमेदवारातला फरक. आता तुम्हाला सांगतो, दुसरी एक घोषणा आली, कटेंगे तो बटेंगे, सॉरी बटेंगे तो कटेंगे, बरोबर? देवेंद्र फडणवीस म्हणतात मोदी के हाथ में देश है तो सुरक्षित है. नारायण राणेचा 1.5 फुटाचा किडा म्हणतो हिंदू खतरे में है. तुझ्या बापाने सांगितलं का हिंदू खतरे में है? बर, हिंदू खतरे में है, बटेंगे तो कटेंगे, मोदी के हाथ में देश सुरक्षित है. अरे मग मला सांगा, या देशाचे राष्ट्रपती कोण? हिंदू. या देशाचे पंतप्रधान कोण? या महाराष्ट्राचा गद्दार एकनाथ शिंदे मुख्यमंत्री कोण? इथले खासदार कोण? इथले आमदार कोण? अरे मग हिंदू खतरे में कुठे आहे? हिंदू खतरे में नहीं भाई, भारतीय जनता पार्टी खतरे में है. इसलिए वो हमको बांटना चाहती है. उसकी सत्ता खतरे में है, उसकी सत्ता खतरे में है. त्याच्यामुळं येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला प्रचंड अशा मतांनी दादाला निवडून द्यायचंय. आणि मग याच्यात माझाही थोडा स्वार्थ आहे, मी चांगला अभ्यास केला, महाविकास आघाडीचं सरकार हे महाराष्ट्रात येणार आहे आणि मुख्यमंत्री हे उद्धवसाहेब ठाकरेच होणार आहे. आणि एकदा ते मुख्यमंत्री झाले, 50,000 मताच्या फरकाने दादाला निवडून द्या, दादा कॅबिनेट मंत्री होणार आहे. आणि उद्धव ठाकरे पुढे माझी खूप मोठी इज्जत आहे, मागच्या दाराने मी जातो आणि विधान परिषदेचा आमदार होऊन येतो.
बोलो है मंजूर? मग दुसरा विषय, हे सांगतात भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी. मी सांगतो, मी ओरिजिनल शिवसैनिक आहे, मी बाळासाहेबाचा शिवसैनिक आहे, मी उद्धव ठाकरेंचा शिवसैनिक आहे, मी 30 वर्ष शिवसेनेचं काम करतो, बरोबर. मी ओरिजिनल भारतीय जनता पार्टी पाहिली. ह्या तालुक्यातले अनेक लोक होते, रघुनाथ मशे असते, गाडे भाऊसाहेब असते, अनेक लोक हे त्यावेळेला माझ्याबरोबर काम करत होते. त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी होते, ते काय बोलले, एक मत जरी मला विकत घ्यायची वेळ आली तरी मी सरकार सोडून देईन, सत्ता सोडून देईन, पण मत विकत घेणार नाही. आणि नरेंद्र मोदी रोज सरकार पाडतात, फोडतात, मत विकत घेतात. ही आजची भारतीय जनता पार्टी. मग मी अटल बिहारी वाजपेयी पाहिले, मी लालकृष्ण आडवाणी पाहिले, मी मुरली मनोहर जोशी पाहिले, मी सुषमा स्वराज पाहिल्या, मी स्वर्गीय प्रमोद महाजन पाहिले, मी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे सुद्धा पाहिले. आणि मी सांगतो, मी ओरिजिनल शिवसैनिक आहे. मग मला भारतीय जनता पार्टीला विचारायचंय, तुमची ओरिजिनल भारतीय जनता पार्टी कुठे आहे? शिवाजी कर्डिले ओरिजिनल भारतीय जनता पार्टी आहे का हो? राधाकृष्ण विखे ओरिजिनल भारतीय जनता पार्टी आहे का हो? कालच अगदी उत्साहाने ज्याचा पराभव केला असे सुजय विखे ओरिजिनल भारतीय जनता पार्टी आहे का हो? स्नेहलता कोल्हे ओरिजिनल भारतीय जनता पार्टी आहे का हो? पिचड ओरिजिनल भारतीय जनता पार्टी आहे का? पाचपुते ओरिजिनल भारतीय जनता पार्टी आहे का? राजळे भारतीय जनता पार्टी आहे का? अरे तुमच्या दमच नाही, तुम्हाला पोरच होत नाही, दुसऱ्याचे पोरं मांडीवर घेताय तुम्ही आणि आम्हाला सांगताय की ओरिजिनल भारतीय जनता पार्टी. कसली भारतीय जनता पार्टी? ही सगळी भामटी पार्टी आहे. मुंह में राम बगल में छुरी, भामटी पार्टी लय भारी. ही अशी पार्टी आहे. नाही नको राहू दे आता. मग अशी ही पार्टी. तिसरा एक विषय आपल्याकडे पेव फुटलाय दादा, लाडकी बहन, लाडका भाऊ, लाडका चुलता, लाडका काका, लाडका दाजी, सबके लाड. अरे लाड लाड कसे करायचे मी सांगतो. ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार आलं, उद्धव ठाकरे ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, दादा त्या मंत्रिमंडळात मंत्री झाले, त्या वेळेला सरकारने पहिला निर्णय घेतला, एका थंबवर सरसकट शेतकऱ्याची 2 लाख रुपये कर्जमाफी केली.
त्याला म्हणायचा लाड. हा लाड हा फडतूस लाड. बर, तुम्ही 1500 देणार आहात ना? एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्याला मला विचारायचंय, टरबुजा देवेंद्र फडणवीसला मला विचारायचंय की खरंच तुमचं आमच्या बहिणीवर प्रेम आहे का? आणि ते खरं प्रेम होतं का? खरी आस्था बहिणीबद्दल आहे का? खरोखर तुमच्याबद्दल तुमच्या मनात त्यांच्याबद्दल प्रेम आहे ना? मग मला एक सांगा, ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदेला हाताशी धरलं, सुरत मार्गे गुवाहाटीला गेला, गुवाहाटी मार्गे गोव्याला गेला, गोवा मार्गे मुंबईला आला, भामटं सरकार बनवलं. आणि जर बहिणीची आस्था होती तर 2.5 वर्षापूर्वी जे सरकार तुम्ही बनवलं ते बनवल्या बनवल्या तुम्ही बहिणींना 1,500 रुपये दिले असते, मग मी मान्य केलं असतं, मग तुम्हालाही मान्य करावं लागलं असतं. परंतु हे 1,500 कशाचं प्रतीक आहे तुम्हाला सांगतो. ते सांगायचे 45 पार, महाराष्ट्रात 45 पेक्षा जास्त सीट हे लोकसभेला महायुतीचे येतील. तुम्ही त्यांना अगदी अल्पमतात आणलं, त्यांच्या पेकाटात लाट घातली आणि भावानी पेकाटात लाट घातली म्हणून बहिणीला 1,500 चालू झाले. हे असे 1,500 आहे. पण तुम्ही काळजी करू नका, त्यांनी 1,500 दिले, आम्ही 3,000 देणार आहे, काळजी करू नका. मग हे पटतंय का तुम्हाला? अहो, कोरोनाच्या काळात एवढं चांगलं काम ह्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने केलं, तर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते, ह्या देशात सातत्याने पहिला नंबर त्यांचा राहिला, एवढं चांगलं काम त्यांनी केलं. आणि ते आजारी असताना ह्या एकनाथ शिंदेनी आणि ह्या फडणवीसनी रात्रीचे बुरखे घालून जायचा, त्यांना भेटायचा आणि सरकार पाडलं. मग हे लोक कोण होते? एकनाथ शिंदे कोण होता तुम्हाला माहिती आहे? एकनाथ शिंदे रिक्षा चालवत होते, त्यांचे आई वडील भाजी विकत होते. तो गुलाबराव पाटील कॅबिनेट मंत्री आहे, तो पानटपरी चालवत होता. जो संदीपान भुमरे कॅबिनेट मंत्री आहे, तो कारखान्यावर एक स्लिप मास्तर होता. मग दगडाला देव करण्याची ताकद ही ठाकरे कुटुंबात आहे. अशा दगडाला शेंदूर लावला, त्यांना देव बनवलं. एवढं काय ठाकरे कुटुंबाने दिलं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला, हे पळून गेले. उद्या आपण किती यांना जीव लावला, हे त्यांचे झाले नाही, हे हलकट आपले होते का हो? मग जर ह्या गद्दारांना एवढं दिलं, दादा मी 30 वर्ष काम करतोय, मी आज इथं उभा का राहिलोय, मी एवढं तळमळीने का बोलतोय? मी एक निष्ठावंत माणूस आहे आणि निष्ठावंत माणसासाठीच बोलतोय.
कारण दादानी जर त्यावेळेस राष्ट्रवादी सोडली असती तर दादांना सुद्धा कॅबिनेट मंत्रीपद मिळालं असतं, पण दादानी कॅबिनेट मंत्री पदावर लात मारली आणि पवार साहेबाबरोबर एक निष्ठावंत म्हणून या ठिकाणी राहिले, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि मी सुद्धा निष्ठावंत आहे, कारण मला एकनाथ शिंदेनी मुख्यमंत्री झाल्यावर चौथ्या दिवशी फोन केला होता. मी आणि माझी बायको बसलो, मला फोन आला, मी त्यांना भाई म्हणतो. मला म्हणले रावसाहेब कसा आहे? म्हणलं अगदी व्यवस्थित, बरं काम केलं तुम्ही, म्हणजे असं म्हणलो नाही, व्यवस्थित. काय करतो? म्हणलं घरी आहे. बरं उद्यापासून तुला माझ्याबरोबर यायचंय, तुला नगर जिल्ह्याची जबाबदारी घ्यायची, तुला पूर्ण ताकद मी देणार. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सांगितलं मी मरेपर्यंत उद्धव ठाकरे बरोबर राहणार. ही आपली संस्कृती आहे. आणि तुम्ही सांगायला लागले की इथं आम्हाला संस्कृती दाखवतात, इकडं येऊन दंडन मांड्या ठोकतात. अरे अरे तुझ्यापेक्षा माझ्या मांड्यान दंड मोठले, एकदा येऊन बघ, मग तुला कळण काय आहे ते. आणि आम्ही असं कोणाला खात नसतो बाबा, तू या धमक्या राहुरीकरांना द्यायचं नाही, तुझं बाळ विस्तार आवर चले जाओ. आणि हे झालंच ना, काही करू द्या त्यांना, किती काही करू द्या दादा, 49,000चा सुद्धा लीड नाही राहणार, वाटलंच तर 51,000चा होणार, पण 49,000चा नाही राहणार. एवढं चांगलं काम या ठिकाणी केलं. लाडक्या बहिणींबद्दल मी बोललो, तुम्हाला अडचण नाही ना? नाही तर म्हणायचे हाच सुरू झाला, मी उमेदवार राहिलो मागच. लाडक्या बहिणीचा विषय सांगतो. ज्या वेळेला असं 2019ला सरकार महाविकास आघाडीचं होतं, आपल्याकडं कापसाचा भाव हा 9 ते 10 हजार रुपये होता, होता की नव्हता? सोयाबीनचा भाव हा 7 ते 8 हजार रुपये होता, होता की नव्हता? मक्याचा भाव हा 3 ते 3.5 हजार रुपये होता. दुधाचा भाव 38 ते 39 रुपये होता, होता का? पेंडीचं पोतं 1400 रुपयाला होतं. झालं एक दोनच मिनिटं. नाही, हा मला घड्याळ दाखवू राहिलाय. अरे गेला घड्याळाला पळून, आपल्या संग तुतारी आहे. पेंडीचं पोतं 1400 रुपयाला होतं. आज आपले लाड कसे चालू आहे माहिती आहे? सोयाबीनचा भाव 4000, कापसाचा भाव 6000, दुधाचा भाव 25 रुपये आणि मक्याचा भाव 1800 रुपये, पेंडीचं पोतं 2200 रुपये. हे लाड आहे का?
मग असे लाड करणारं सरकार जर असन आणि मग जाहिरातीवर जाहिराती, शाळेला सकाळी टीव्ही पाहू वाटलो, एकीकडं गुलाबी जॅकेट आलं का दुसरीकडे टरबूज आलंच का तिसरीकडे तो आला दाढी खाचीत. अरे काय कुठून आणले पैसे? अरे हे पैसे आले कुठून? याचं उत्तर आम्हाला पाहिजे. तुम्हाला जर खरंच आमचे लाड करायचे होते, तुम्ही सोयाबीनला 10,000 रुपये भाव द्यायला पाहिजे होता, कापसाला 10,000 रुपये भाव द्यायला पाहिजे होता, दुधाला 40 रुपये भाव द्यायला पाहिजे होता, मक्याला 3,000 रुपये भाव द्यायला पाहिजे होता आणि पेंडीचं पोतं हे पुन्हा 1400ला करायला पाहिजे होतं. ते लाड खरे होते, हे सब झूट लाड, सब झूट. आता मला जरा वाटतं की थांबलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, निवडणूक गांभीर्याने घ्या. इथं महिलांची संख्या कमी आहे, पुरुषांची संख्या खूप आहे. पण आज संध्याकाळी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, प्रत्येक माणूस आपल्या घरी जाणार आहे, प्रत्येक माणसाने आपल्या आईला, आपल्या बायकोला, आपल्या बहिणीला समजून सांगा की हे लबाड सरकार आहे, यांच्या नादी लागू नका. आणि हे जरी पैसे 1,500 मिळाले तर एकनाथ शिंदेनी काय नाही, थांबा थांबा, तिची जमीन कुठे रे? महाबळेश्वर साताऱ्याची जमीन विकून पैसे नाही दिले आणि देवेंद्र फडणवीसनी काय नागपूरचा बांगला विकून पैसे नाही दिले, आपलेच पैसे आपल्याला भेटले. त्याच्यामुळे या पैशाचं कौतुक करण्याची गरज नाही. घरात सगळ्यांनी महिलांना सांगा आणि एक जीवानी 20 तारखेला असं भरभरून मतदान करा की टोपी अशी गर्र करून पडली पाहिजे. 23 तारखेला तुमची नाही टोपी, ती टोपी. भरपूर मतदान करा. अत्यंत चांगलं काम दादांनी ह्या मतदारसंघात केलं. उद्या सरकार येणार आहे, दादा कॅबिनेट मंत्री होणार आहे. आपले जे उर्वरित प्रश्न असतील ते 100% दादा सोडवणार आहे, असं मी तुम्हाला दादांच्या वतीने आश्वासन देतो. तुम्ही शांतपणे ऐकलात, तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात, दादा तुम्ही मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचे आभार मानतो, धन्यवाद मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.